नमस्कार. कवितार्थसाठी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे अक्षरे. ही अमृताची अक्षरे, चिन्मयाचे आहे झरे. बोलतो मी काहीतरी, पण सारे आहे खरे. कोण म्हणतो सर्वांचे देशात चालले बरे, दुष्काळ हा माणसांचा कधी कायमचा सरे. भेटले जे संत होते ते वाटले नाही खरे, वाटेवर काळोख हा केवढा हा इथे भरे. काळजाला वेदनांचे लाख लाख आहे चरे, मी जरी सौजन्यशील त्यांची भाषा का रे अरे. त्यांच्या शापाने कुठे ती स्वप्न माझी ऐशी मरे. ही अमृताची अक्षरे, चिन्मयाचे आहे झरे. दुसरी कविता आहे लिपी. वेचली मी सुखे काही, वेचली मी सुखे काही, बदलली दुःखे काही, चालणे चालूच आहे, समजले जीणे काही. तोल गेला कित्येकदा, तोल गेला कित्येकदा, हात ते धावले नाही, चंद्र माझ्या आसमंती उगवून आले काही. मला आज उमजली, मला आज उमजली लिपी आयुष्याची काही, वेचली मी सुखे काही, बदलली दुःखे काही, वेचली मी सुखे काही, बदलली दुःखे काही. माझी तिसरी कविता आहे सत्य. केवढे हे नग्न सत्य, केवढे हे नग्न सत्य, मिरवते हे असत्य. उद्ध्वस्त झालो तरीही सोडले आम्ही न सत्य. त्यांनी खुशाल मोडावे, त्यांनी खुशाल मोडावे, मोडणार नाही सत्य. आजवर कुठे झाले प्रस्थापित ते असत्य. माझ्या शब्दात माझे नांदते निखळ सत्य. ध्यास माझा श्वास माझा, ध्यास माझा श्वास माझा, चैतन्यपुरीत सत्य. सोसून दुःख सगळे जगतो मी दिव्य सत्य. केवढे हे नग्न सत्य, मिरवते हे असत्य. पुढची कविता या ठिकाणी सादर करतोय पूर्णता. तपासे पात्रता माझी, तपासे पात्रता माझी, विचारे योग्यता माझी. तपासे पात्रता माझी, विचारे योग्यता माझी. जागोजाग शोधतात कमाल शक्यता माझी, जागोजाग शोधतात कमाल शक्यता माझी. काय त्यांना ती कळावी केवढी भव्यता माझी, काय त्यांना ती कळावी केवढी भव्यता माझी. त्यांच्या न मुठीत मावे एवढी दिव्यता माझी, त्यांच्या न मुठीत मावे एवढी दिव्यता माझी.
जळूनही उगवेल, जळूनही उगवेल तेवढी सिद्धता माझी. हे सर्वस्व समर्पण, हे सर्वस्व समर्पण, अंतिम पूर्तता माझी. आयुष्य सुगंधी झाले, आयुष्य सुगंधी झाले, वेगळी पूर्णता माझी. तपासे पात्रता माझी, विचारे योग्यता माझी. तपासे पात्रता माझी, विचारे योग्यता माझी. पुढची कविता आहे कोडं. कोड्यातच बोलतात, कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात, आंधळ्या या रूढींसवे मूर्ख होत डोलतात. ते तसे गबाळ ग्रंथी, ते तसे गबाळ ग्रंथी व्यवहार साधतात, भडभुंजे होत ऐसे आम्हालाच भाजतात. खोटीच नाणी असून, खोटीच नाणी असून केवळीही वाजतात, सुमार बुद्धी माणसे दिल्लीवरी गाजतात. आम्हा सरळ मार्गिया उपदेश पाजतात, गिळावया सर्व काही जबडेच वासतात, गिळावया सर्व काही जबडेच वासतात. दुष्ट दांभिकांचे थवे, दुष्ट दांभिकांचे थवे निरंकुश वागतात. कोड्यातच बोलतात, कोड्यातच हासतात, कोड्यातच बोलतात, कोड्यातच हासतात. धन्यवाद.